वर्षभरात तीन युवकांचा खड्ड्यात गाडी आदळून मृत्यू झाला, तरी देखील बांधकाम विभाग खड्डे बुजवत नसल्याने युवकांनी खड्ड्यात बसून अनोखे andolan केले आहे. पाहुयात ही बातमी. medha mahabaleshwar रोडच्या दरम्यान आंबेघर ते गौडी रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली असून या रस्त्यात कोट्यावधी खड्डे पडले आहेत. आंबेघर ते गौडी दरम्यान स्थानिक लोकांनी खड्ड्यात बसून andolan केले. या आंदोलनामुळे परिसरात एकच खळबळ माजली. दरम्यान या रस्त्यावर गेल्या वर्षभरात तीन लोकांचा अपघाती मृत्यू झाल्याने या स्थानिक युवकांनी बांधकाम विभागाच्या नावाने बोंबाबोंब करत या रस्त्यावर खड्ड्यातच बसून अनोखे andolan केले. त्यामुळे महाबळेश्वर सातारा रस्त्यावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. महाबळेश्वर सातारा दरम्यान आंबेघर ते गौडी या रस्त्यादरम्यान लाखो खड्डे रस्त्यावर पडले असून एका एका खड्ड्यात शंभर ते दोनशे लिटर पाणी जमा होऊ शकते, इतके मोठाले खड्डे या ठिकाणी रस्त्यावर पडलेले आहेत. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून या रस्त्याची दुरुस्तीची मागणी स्थानिक ग्रामस्थ करून देखील रस्त्याची दुरुस्ती आजपर्यंत झाली नाही. आंबेघर गौडी गावादरम्यान गेल्या तीन महिन्यांपूर्वीच महाबळेश्वरचा युवक याच खड्ड्यात आदळून जागीच ठार झाला होता. ही घटना ताजी असतानाच दरम्यान गेल्या वर्षभरात तीन युवकांचा याच रस्त्यादरम्यान अपघाती मृत्यू झाले असल्याची बाब समोर आली. या संदर्भात बांधकाम विभागाला जाग येत नसल्यामुळे संतापलेल्या युवकांनी खड्ड्यात बसून अनोखे andolan केले. त्याचबरोबर आंबेघर ते गौडी या रस्त्याच्या दरम्यान गेल्या आठ दिवसांपूर्वी खड्ड्यात बसून andolan करणार असल्याचा इशाराही स्थानिक युवकांनी दिला होता. मात्र बांधकाम विभाग व संबंधित प्रशासनाने या आंदोलनाच्या इशाऱ्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून पाठ फिरवून बगल दिली. दरम्यान संतपलेल्या युवकांनी आता आगामी काळात बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशाराही आंदोलनादरम्यान दिला आहे. या आंदोलनात युवा नेते सौरभ ऋषिकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अतिश कदम, शंभूराज प्रतिष्ठान सुहास चव्हाण, राजू सुतार शेलार, अंकुश बेलोसे आदी पन्नासहून अधिक युवक या खड्ड्यात बसून andolan करण्याच्या प्रसंगी उपस्थित होते.